आज आपण इंग्रजी महिन्यांचे वाचन करणार आहोत. चला आपण वाचन करूया.
इंग्रजी महिने. महिने दिवस. जानेवारी एकतीस दिवस. फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस. मार्च एकतीस दिवस. एप्रिल तीस दिवस. मे एकतीस दिवस. जून तीस दिवस. जुलै एकतीस दिवस. ऑगस्ट एकतीस दिवस. सप्टेंबर तीस दिवस. ऑक्टोबर एकतीस दिवस. नोव्हेंबर तीस दिवस. डिसेंबर एकतीस दिवस.
असेच मराठीमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. फन स्कूल मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.